चांदवड तालुक्यातील वडगावमध्ये विजेच्या कडकडाटाने दोन हजार कोंबड्यांचा मृत्यू, लाखोंचे नुकसान. चांदवड तालुक्यातील वडगाव पंगू येथील नाना मोरे यांच्या पोल्ट्री फार्मवर शनिवारी अठरा मे रोजी रात्री विजेच्या कडकडाटामुळे मोठी दुर्घटना घडली. या दुर्घटनेत सुमारे दोन हजार कोंबड्या जागीच मृत्युमुखी पडल्या. ही घटना वडगाव येथील पाण्याच्या टाकीजवळील पोल्ट्री फार्मवर रात्रीच्या सुमारास घडली. विजेच्या प्रकाशाने व कडकडाटाने निर्माण झालेल्या तीव्र ध्वनीमुळे आणि शॉकमुळे कोंबड्या मृत्युमुखी पडल्या, अशी माहिती प्राणीमित्र भागवत झालटे यांनी दिली. या घटनेमुळे नाना मोरे यांचे सुमारे लाखो रुपयांचे आर्थिक नुकसान झाले. तात्काळ पंचनामा करून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी नाना मोरे यांनी प्रशासनाकडे केली आहे. S nine T V न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.